राम जन्मला ग सखी राम जन्मला, राम जन्मला ग सखी राम जन्मला, राम जन्मला ग सखी राम जन्मला. थोडं कुंकू घ्या, त्या बाळाला लावायचं थोडं, थोडं कुंकू बाळाला लावायचं. जो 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 रे श्रीरामा रघुनायक गुणधामा, जो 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 रे रघुरामा गुणनायक गुणधामा, जो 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 रे श्रीरामा रघुनायक गुणधामा, जो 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 रे. बालक बालियला माझेला माझेच्या हृदयाचा वाघरिला वाशेला इंद्रियाच्या प्रेमाचा आरा जो जो रे श्रीरामा गुणनायक गुणधामा आरा जो जो रे. राजाधिराज रामचंद्र भगवान की जय, पवनसुत हनुमान की जय, उमापती महादेव की जय, सद्गुरुनाथ महाराज की जय.
याप्रमाणे चैत्र शुद्ध नवमीला माध्यान्ही बारा वाजता पुनर्वसू नक्षत्रावरती आणि रामाचा जन्म झालेला आहे. त्यानंतर लक्ष्मणांचा, त्यानंतर भरताचा जन्म झाला, नंतर लक्ष्मणाचा जन्म झाला, कैकेयीला भरताचा जन्म झाला कैकेयीच्या पोटी, आणि सुमित्रेला लक्ष्मण आणि शत्रुघ्न ही दोन मुलं झाली आहेत. आणि अशा रीतीनं हे सुंदर अयोध्येमधलं जे रामजन्माचं आजचं कथानक होतं ते आपल्या सर्वांच्या हृदयस्थ प्रभू श्री रामचंद्रांच्या आणि सद्गुरुनाथांच्या चरणी अर्पण करतोय. राजाधिराज रामचंद्र भगवान की जय. जानकी.